सर, दिल्लीमध्ये जसं बीजेपीची झालेली आहे जीत, तर जल्लोष चालू आहे, काय म्हणाल याच्यावरती?
तर वातावरण पावसाचं नाही, वरती ढग पण नाही, पण पाऊस मात्र गारपीट झाली. वातावरण काहीच नसतं आणि निवडणुकीचा निकाल मात्र बीजेपीच्या बाजूने लागलेला असतो. एकंदरीत ही मोठी संशोधनाची वेळ आपल्यावर सगळ्यांना आली आहे. लोकशाहीचं पतन होऊ नये. ईव्हीएम मध्ये जर तुमचा आमचा भरोसा नाही आहे आणि म्हणून आम्ही एक त्यांना सुझाव दिला होता की ईव्हीएम मशीन पण ठेवा, पण व्हीव्हीपॅट जे येतं ते मतदाराच्या हाती आलं पाहिजे, त्याला क्रमांक असला पाहिजे, बॅलेट क्रमांक असला पाहिजे आणि त्याच्यावर सही घेऊन बाकीच्या मतपेटीत तो टाकला पाहिजे. एवढं पारदर्शक काम प्रभू रामचंद्राचे जे काही भक्त आहेत त्यांना माझं आव्हान आहे का आदर्श प्रभू रामचंद्राचा आदर्श होता तो आदर्श बीजेपीनं स्वीकारला पाहिजे.